बऱ्याच दिवसानंतर हा ब्लॉग शूट केलेला आहे आणि आम्ही फिरायला गेलो होतो खेड तालुक्यातील वांद्रे येथे. बऱ्याच वेळा रील्स पाहून झाल्यानंतर मागच्याही वर्षी हा विचार केला होता की आपण कुठेतरी फिरायला जाऊ, पण जाणं असं काही झालंच नाही. मग काय, आता आज विचारच केला की आम्ही जाऊया. मग आम्ही निघालो सकाळी 11 वाजता. तिथे जाताना बघा वातावरण किती छान होतं आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे हे जे वातावरण आहे तेही खूप सुंदर होतं. असं थोडाफार पाऊसही पडत होता आणि रस्त्याने जाताना खूप सुंदर असे व्ह्यू इथे बघायला भेटले. मुलांना तर हे पाहायला खूप आवडत होतं आणि इथे सगळीकडेच ही भाताची अशी शेती होती आणि हिरव्यागार अशा या परिसरातून जाताना खूप छान वाटलं. आणि आम्ही पोहोचलो लोकेशनला. आता लोकेशनला पोहोचल्यानंतर सर्वात आधी जे काम केलं ते खाण्याचं काम केलं. घरून आम्ही थोडाफार टिफिन घेऊन गेलो होतो. मग तिथे बसून आम्ही छान असं हे जेवण एन्जॉय केलं आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि हे जे आहे व्हिडिओ शूट केले आहेत अमायराने केले आहेत. तिला खूप आवड आहे व्हिडिओ शूट करण्याची, तर तिने असे हे थोडे थोडे शॉर्ट व्हिडिओ शूट केले आहे. आणि हे लोकेशन तुम्ही बघू शकता किती हिरवेगार असा हा परिसर आहे आणि इथे गर्दी खूप आहे. इथे भरपूर असे लोक आले होते, कारण गाडी लावायला सुद्धा थोडंसं लांब आम्ही गाडी लावून तिथे जेवण करून आलो होतो. आता आम्ही इथं मस्त एन्जॉय करणार होतो. मुलांना तर हे पाहून खूप आनंद झाला. सगळ्यात इकडची आवडती गोष्ट म्हणजे जी आहे ती इथं रिस्क काही नाही आहे, कारण की मुले इथे एकटेही पाण्यात खेळू शकतात. कारण इथे जो हा यांनी अशा पद्धतीने हे पायऱ्यांचं जे सेटअप केलेलं आहे ते खूप छान आहे, जिथे अजिबात पाय घसरून पडण्याची किंवा वाहून जाण्याची अशी काहीच भीती नाही आहे. अशा वातावरणात मुलांनी इथे खूप एन्जॉय केलं बघा. असं यांना इथे इतकं आवडत होतं की रील्स पण बरेच आम्ही शूट केले. इथे आम्ही फोटोशूटही केला आणि बऱ्याच ठिकाणाहून इथे लोकं आलेली होती. लहान मुले, मोठी माणसे सर्वांनीच इथे छान एन्जॉय केलं. आणि हा एक मुलांचा ग्रुप होता, त्यांनी तर बघा असं पाण्यातच बुडवलं होतं एका मुलाला. तर आणि अमायराला तर इथे खूप एन्जॉय केला. अमायराने इथे भरपूर अशा रील्स केल्या. या रील्स पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एन्जॉय तर आम्ही खूप केलं, पण जाताना आमच्यासोबत असं काही घडेल आम्हाला कल्पनाच नव्हती, कारण की जिथेही आम्ही फिरायला जातो किंवा कुठेही जातो तर असं आमच्यासोबत कधीही घडलं नव्हतं. तर काय घडलं असेल तुम्ही सांगा बरं, तुमच्यासोबत असं झालं आहे का कधी? कारण की खूप असा हा एन्जॉय केल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर जेव्हा आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, आजूबाजूचा परिसरही खूप छान होता. हिरवीगार अशी झाडे दिसत होती आणि पावसामुळे बरेच ठिकाणी पाणी होतं. जसं की छोटे छोटे असे इथे धबधबे दिसत होते आम्हाला. म्हणजे सगळीकडे असं हे पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की इथे व्हिजिट करा. आणि इथे सगळीकडे अशी ही भाताची शेती होती आणि बरीच जी लोकं होती, लहान मुलं, मोठी माणसं, म्हातारी माणसं, जे कोणी होते ते सर्व इथे बघा भात लागवड करत होती. आमच्याही मुलांना आम्ही इथे हे दाखवलं की बघा, हे गावाकडचं वातावरण असं असतं. आपल्या मुलांनासुद्धा या सर्व गोष्टी माहीत असणे खूप गरजेचे आहे. असंच मुलांना हा सर्व परिसर दाखवत, बैलगाडी, इथे हे शेतात काम करणारे लोक, हे सर्व दाखवत आम्ही पोहोचलो घराच्या रस्त्याकडे. आता घराच्या रस्त्याकडे निघत असताना परत आम्हाला इथे पाऊस लागला आणि अचानक गाडीचा टायर जो आहे तो पंक्चर झाला. आणि गाडीचा टायर पंक्चर झाल्यामुळे थोडीशी गडबड झाली. बघतो तर इथे टायरमध्येच हा खिळा घुसला होता. पण आता घर जवळ आलं होतं म्हणून काही अशी जास्त भीती नव्हती. मग काय, इथे हा टायर चेंज करून घेतला. आणि मुलांना तर इथे असं वाटत होतं की हे कसं काय करताय, हे मुलं आश्चर्याने इथे बघत होती बघा. आणि इथे त्यालाही असं काहीतरी काम करायचं होतं म्हणून मीही करणार म्हणून त्याने मग शेवटी असं टायर लावून घेतला आणि सांगितलं, हे मीही काहीतरी काम करतोय, असं काहीतरी व्हिडिओमध्ये शूट कर. आणि असं आम्ही टायर चेंज करून निघालो आमच्या घरी आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही घरी पोचलो. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा.